पण त्याआधी प्रेक्षकांना, तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांना, आपल्या सर्वांना इथे माहिती आहे की कशा पद्धतीने आता इथे ऐश्वर्याने पूर्ण जी काही स्पर्धा आहे त्या स्पर्धेची वाट लावलेली असते. आता वाट लावलेली म्हणजे काय केलेलं, तर आता इथे तिने जो काही मीडियावाली लोकं आहेत ती मीडियावाली लोकच विकत घेतलेली असतात. जेव्हा आता इथे कशाला
गट्टूची.
तू ते कुठे तो कपडा तो नॅपकिन होता ना असेल बघ पुढे कुठे एका साईडनं पुस कोपऱ्याने.
काय कपडा भेटेल.
आणि इथे आता जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने इथे एक गोष्ट केलेली असते ती म्हणजेच की जे काही पत्रकार लोक आहेत त्यांना इथे स्वतःच्या बाजूने केलेलं असतं आणि स्वतःच्या बाजूने केल्याच्या नंतर इथे आता तिनं त्या लोकांना 2 लाख रुपये ऑफर केलेले असतात. आणि हे सर्व खरं तर सारंगला सुद्धा माहिती असतं की अशा अशा पद्धतीने हे सर्व काही इथे केलेलं आहे. त्यामुळे खरं तर इथे आता त्यांना तिला अडवायला पाहिजे की अशा पद्धतीने नको, आपण सरळ सरळ मार्गाने इथे ही स्पर्धा खेळूयात, हे खेळ खेळूयात, ही स्पर्धा जिंकूयात, हे असं अजिबातच त्यानं तिला सांगितलेलं नसतं. आणि ह्या सर्व गोष्टी त्यानं तिला न सांगितल्यामुळे आता इथे तो एका प्रकारे त्या सर्व गोष्टीमध्ये हे करतच असतो. आता मात्र प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे सारंगने ते 2 लाख रुपये ट्रान्सफर केल्याच्या नंतर त्याला समोरच्या व्यक्तीचा ना फोन येतो ना मेसेज येतो. त्यामुळे इथे सारंग खूप चिडचिड करत असतो. तो ऐश्वर्याकडे जातो. ऐश्वर्याकडे गेल्याच्या नंतर मात्र इथे ऐश्वर्याला तो विचारत असतो की त्या समोरच्या लोकांना आपण 2 लाख रुपये तर दिलेले आहेत, पण 2 लाख रुपये दिल्याच्या नंतर मात्र त्या लोकांचा ना मेसेज आला ना फोन आला, काय बोलायचं, कुठे गेले असतील आपले 2 लाख रुपये, असं इथे बोलायच्या नंतर आता इथे तो बोलत असतो, नको काळजी करूस, या ऐश्वर्या सयाजी विखे पाटलांना इथे फसवणं एवढं सोपं चीज नाहीये आणि ते 2 लाख रुपये येतीलच. आणि त्याचसोबत इथे आता सारंग विचार करत असतो, अहो ऐश्वर्या, मी एवढे पैसे उधळत आहे, एवढे पैसे मी सगळे काही वायाला घालत आहे, मग त्याचा काहीतरी इथे फायदा झाला पाहिजे ना. ए श्रुती उठ, काहीतरी फायदा झाला पाहिजे ना, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे लगेचच ऐश्वर्याच्या फोनवर त्या लोकांचा फोन येतो आणि तिला सर्व काही अपडेट मिळालेले असतात. इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जो काही आपला ऋषिकेश आहे, ऋषिकेशने सुंदर असा कुर्ता घातलेला असतो आणि तो मुद्दामूनच इथे ऐश्वर्या समोर येऊन बोलण्याचं नाटक करत असतो, जानकी समोर येऊन.
आणि जानकी समोर येऊन बोलण्याचं नाटक करत असताना मात्र आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजे की आता जो काही आपला इथे ऋषिकेश आहे तो बोलत असतो, तुमचं धनी कसं दिसत आहे. तेव्हा आता इथे जी काही जानकी आहे ती सुद्धा त्याच पद्धतीने ॲक्टिंग करत असते, आमचं धनी लई झाक दिसतंय. आणि त्याचबरोबर आता तुम्ही इथे शेतात जावा, शेतात कामं वगैरे करा आणि त्यासोबत मी तुमची मागून भाकरी घेऊन येते. आणि तेव्हा आता इथे जो काही ऋषिकेश आहे तो बोलत असतो, हो ते सगळं काही खरे, पण मला मात्र वेगळंच टेन्शन आलेलं आहे. ज्या पद्धतीने इथे आता जे काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने इथे मीडियावाल्यांशी इथे काही ती सहजासहजी ही काही स्पर्धा आहे ती होऊ देणार नाही, त्यामुळे मला खरंच खूप टेन्शन आलेलं आहे असं इथे तो बोलत असतो. आता त्याने ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली जानकी आहे ती बोलत असते, ते तर आहेच, पण आपल्याला खूप जास्त सावध राहावं लागणार आहे, कारण ऐश्वर्या कुठल्या वेळी काय करेल हे तर आपल्याला सांगता येणार नाही आणि त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट इथे सावधगिरीनेच करणार आहोत असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला इथे आता हा आहे म्हणजेच की ऋषिकेश आहे तो बोलत असतो, हो ते तर अगदीच बरोबर आहे, ह्या सर्व गोष्टींचा आपल्याला इथे पूर्णतः विचार करावाच लागणार आहे. आपण जर ह्या पूर्ण गोष्टीचा इथे विचार केला तरच आपलं इथे व्यवस्थित होऊ शकतं असं सुद्धा ते बोलत असतात. तेव्हा आता इकडे प्रेक्षकांनो दुसऱ्या बाजूला जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने फक्त इथे सेटिंगच लावलेली नसते तर तिनं बऱ्याच काही गोष्टी ते करायचं ठरवलेलं असतं. आता इकडे 6वाच नंबर कसा मिळाला म्हणून इथे जानकी आणि ऋषिकेशला थोडंसं टेन्शन आलेलं असतं. आणि जेव्हा मध्यरात्र उलटते, मध्यरात्र झाल्याच्यानंतर जी काही ऐश्वर्या आहे ती इथे वेषांतर करून त्या स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन पोहोचते. वेषांतर करून त्या स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे वॉचमॅन हा झोपलेला असतो, अर्धवट झोपेतच असतो, पण ऐश्वर्या त्याच संधीचा फायदा घेते आणि ज्या पद्धतीने इथे आता जी काही आपली 6 नंबरची सीट आहे म्हणजेच की जानकी आणि ऋषिकेशची, त्याच सीटचा ती इथे फायदा घेते आणि त्याच सीटचा इथे फायदा घेतल्याच्या नंतर किंवा त्यांच्याच त्या नंबरचा किंवा जागेचा छेडछाड करते आणि जेणेकरून इथे आता जी काही जानकी आणि त्याचबरोबर जो काही ऋषिकेश आहेत हे दोघेसुद्धा ही स्पर्धा जिंकू नये म्हणून तिचा हा चाललेला एक प्रयत्न असतो. हा चाललेला प्रयत्न मात्र कितपत यशस्वी होईल किंवा कितपत काय होईल हे आणखी तर तिला माहिती नसतं. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो इथे जे काही वॉचमॅन आहेत, वॉचमॅनला काहीतरी पडल्याचा इथे खरं तर आवाज येतो, ते पाहायला जातात, पण तोपर्यंत इकडे ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते.
तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि तेव्हा जी काही जानकी आहे, जानकीने इथे देवासमोर दिवा लावलेला असतो, छान अशी मस्त पूजा आरास वगैरे केलेली असते. पूजा वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे तिनं केल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजे की जेव्हा आता इथे त्यांच्यासमोर ओवीसुद्धा असते. आता इथे जे काही जानकी आहे, जानकी देवाकडे एक प्रार्थना करते की इथे सर्व रणदिवे कुटुंब एकत्र येणार आहेत, तीन भाऊ एकत्र येणार आहेत, पण यामधून कसलंच असं वेगळं काही होऊ देऊ नकोस परमेश्वरा, आणि जे काही ते उत्पन्न होईल ते हे चांगलंच होईल असे इथे ती प्रार्थना करते. इकडे मात्र ऋषिकेश मनातल्या मनातच बोलत असतो, माझ्या बायकोला आणि मुलीला जे काही सहन करावं लागलेलं आहे त्या पूर्ण गोष्टीचा बदला घेण्याची ताकद माझ्यामध्ये दे. एक जण परिवार मिळवायला प्रार्थना करतो, एकत्र आणायला प्रार्थना करतो, तर तिथेच दुसरीकडे दुसरा आरोप झालेला आहे किंवा इथे त्यांना जो काही अन्याय झालेला आहे ते कशा पद्धतीने झालेला आहे ते इथे हाणून पाडण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता ओवीचा छोटासा प्रश्न असतो तो म्हणजेच की आई, तू ही स्पर्धा ऐश्वर्या आंटीला हरवण्यासाठी करतेस का? तेव्हा आता इथे ती बोलत असते, नाही गं ओवी, असं काही नाहीये, तुला नाही माहिती ही स्पर्धा जर आपण जिंकलो तर मग मात्र शेतकऱ्यांचे किती प्रश्न सुटतील आणि शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न इथे सुटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील असं इथे ती बोलत असते. तर इकडे मात्र रणदिव्यांचे दोन्हीसुद्धा मुलं स्पर्धेसाठी तयार झालेले असतात, त्यांच्या बायकासुद्धा छान अशा स्पर्धेसाठी तयार झालेल्या असतात आणि ते सर्वजण स्पर्धेसाठी निघालेले असतात. आता नेहमीप्रमाणेच इथे त्यांना जे काही मी करते आणि त्याचसोबत इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ह्या पद्धतीने या होत असताना आता जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या आणि त्याचसोबत इथे जो काही सारंग आहे ते दोघंसुद्धा आजीच्या पाया पडतात आणि आजी त्यांना अष्टपुत्र सौभाग्यवती असा आशीर्वाद देते. आणि तेव्हा सुमित्रा बोलत असते, अगं काय हे असं बोलल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते, अगं हो, हे अगदीच बरोबर आहे. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे सर्व काही या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो, जेव्हा आता इथे असं हे सर्व काही होत असतं तर दुसऱ्या बाजूला छान असं स्पर्धेची तयारी, स्पर्धेमध्ये रंगतसुद्धा आलेली असते. तर आता आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो रंजक झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल म्हणजेच की Mira's Voice हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो की जेव्हा आता इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने खूप काही कुरापती इथे केलेल्या असतात, पण त्या पूर्ण कुरापती इथे आता हाणून पाडण्याचं काम इथे हे दोघंसुद्धा मिळून करणार असतात. आणि त्याचसोबत आता इथे जी काही जानकी आहे, जानकीला इथे आता एका खोलीमध्ये ऐश्वर्या बंद करते आणि तेव्हा जानकीच्या आणि ऋषिकेशच्या ही गोष्ट लक्षात येते. पण प्रेक्षकांनो, ह्या सर्व गोष्टीवरती मात करून आपली जानकी आणि ऋषिकेशची स्पर्धा जिंकणार असतात आणि ऐश्वर्याचं तर खूप मोठं नुकसान होणार असतं. जो काही इथे आता आपला सारंग आहे त्याचंसुद्धा खूप मोठं नुकसान होणार असतं. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स नेहमी तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील एका अशाच नवीन आणि छान अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा घरोघरी.